मागे. परत खाली. परत एक पाय मागे. मक्रासन करायचं. मक्रासन भुजंगासन करायला लागलो. तर दोन्ही हात शोल्डरच्या साईडला ठेवायचे आणि श्वास घेत घेत वरती यायचं. घ्या श्वास घेत वरी. होल्ड करायचे आसन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत श्वास सोडत सोडत खाली जायचं. खाली घ्या श्वास सोडत सोडत. आता पुढच्या पुढचं आसन करायचं आपल्याला मंचकासन. मंचकासन करताना मान वर घ्यायची, दोन्ही हात कोपऱ्यातनं फोल्ड करायचे आणि इथे ठेवायचे असे. दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये आपल्या चेहऱ्याला घ्यायचंय. हा, टीव्ही बघताना असं बसतात का? तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत सरळ. परत ह्या हातात हनवटी घ्यायची आता अपोजिट साईडला मान फिरवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत सरळ यायचं. आणि हे जे दोन्ही हातांच्या मुठी बांधायच्या आणि याच्यावर मानेला ठेवून या मागच्या बाजूला मानेचा जो मागचा भाग आहे त्याला ताण द्यायचा, असा व्यायाम करायचा त्याचा. मानदुखीमध्ये हे पण एक आसन कामाला येते. ज्यांची कधी मान जर दुखायली तर हे करून करायचं आसन बरोबर कमी होऊन जातं. होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे जर आसन मानेचे केले तर बेल्ट, मानेला बेल्ट लावायची वेळ येत नाही कधीच.
आसन सोडूया, परत खाली यायचंय मकरासनामध्ये आणि थोडासा आराम करायचा एक दोन मिनिट, दोन सेकंद. आता त्याच्यानंतर करणार आहोत आपण पुढचं आसन आहे शलभासन. शलभासनामध्ये काय करायचे ते आपले जे दोन्ही हात आहेत हे दोन्ही हात मांड्यांच्या खाली घ्यायचे, आपल्या मांड्यांच्या खाली, आणि आपला एक पाय डावा पायवर उचलायचा, अर्ध शलभासन. स्ट्रेट करायचा पाय, गुडघ्यातनं दुमडायचा नाही, स्ट्रेट उचलायचा, श्वास घ्यायचा, श्वास चालू, श्वास घेत घेत वर सोडायचा पाय, वर करायचा पाय. एक दोन, वाकडा नाही करायचा, गुडघ्यातनं फोल्ड नाही करायचं, स्ट्रेट हे करायचा. एक दोन तीन चार पाच, खाली घ्या, हळूच खाली घ्या. हीच कृती आता उजव्या पायाच्या साईडनी करायची. श्वास घेत घेत पायवरती हनुवटी जमिनीला टेकवायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, घ्या खाली. आणि आता ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला पूर्ण शलभासन करायचं. हे आपण अर्धा अर्धा शलभासन केलं. हनुवटी जमिनीला टेकवायची आणि श्वास घेत घेत दोन्ही पाय उचलायचे, गुडघ्यात नाही मांड्याच्या वर उचलायचे पाय. हा, आणि हनुवटी जमिनीला टेकवायची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, परत खाली पाय घ्यायचे. घ्या खाली, आरामावस्थेत या. दोन्ही हात पुढे, आसन सोडा. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या आणि डोकं दोन्ही हाताच्या तळव्यांवर ठेवून दोन मिनिटं दीर्घ श्वसन करा. लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा. हा, जेवढं जमतंय तेवढंच करायचं, जबरदस्ती करायचं. कॉन्सन्ट्रेशन आपल्या श्वासावर करायचंय आणि पाच वेळेला ओंकार उच्चार करायचा आहे. डोळे कसल्याही प्रकारचे उघडायचे नाहीत. लांब श्वास घ्यायचा आहे आणि आता फाईव्ह टाइम आपण ओंकार उच्चार घेणार आहे. घ्या श्वास, करा ओंकार उच्चार. बसायचं. आपण जर आत्तापासूनच विद्यार्थी दशेपासूनच जर असं सरळ बसण्याची सवय लावली, पाठीचा कणा आपला ताठ ठेवला, तर जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं हा बाक निघणे किंवा जास्त वय झाल्यानंतर जो कुबड निघणे वगैरे प्रकार असतो तर तो आपल्यासोबत होणार नाही. आणि आपण जेव्हा चालतो, आपण आपले जे पोश्चर असतात, वॉकिंग पोश्चर वगैरे, तर ते व्यवस्थित होते. कधी होते की आपण असं वाकून न चालता जेव्हा आपण सरळ चालतो.
किंवा आपण इन फ्युचर कुठल्या इंटरव्ह्यूला वगैरे जात असतो तर ते एका प्रकारचा इम्पॅक्ट पडतो की कॉन्फिडंट वाटतं माणूस जेव्हा तो चल असं स्ट्रेट चालतंय. ते जर माणूस असं असं चालायला तर त्याची एवढी म्हणजे त्याचा एवढा इम्पॅक्ट पडत नाही. त्याच्यामुळे आपल्या भविष्यासाठी सुद्धा आपण बसताना आत्तापासूनच विद्यार्थी दशेपासून आपला पाठीचा कणा ताठ ठेवून बसण्याची सवय लावायची. आणि आता आपण येऊयात सज्ज अवस्थेत, दोन्ही हात गुडघ्यावर. पहिल्यांदा घालणार आहेत आपण पद्मासन. तर दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय. डावा पाय गुडघ्या पायाच्या मांडीवर ठेवायचा आणि येत नसलं तर साधी मांडी घातली तरी चालती. ज्यांना येते त्यांनी करा, ज्यांना नाही आलं त्यांना काही नाही. सुखासनात बसू शकतात तुम्ही, साध्या मांडीत बसू शकतात, हां, किंवा स्वस्तिक आसनात बसू शकतात. हे आहे पद्मासन. आता पहिल्यांदा आपण प्रार्थना म्हणूयात, गायत्री मंत्र म्हणूयात. हाताची ध्यान मुद्रा करायची, दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे दोन्ही हात मांड्यांवर. प्रार्थना करूया, गायत्री मंत्र म्हणूया. गायत्री मंत्र येतो ना सगळ्यांना? ओम भूर्भुवः स्वः. हा, चला डोळे बंद. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनाय मृत्युमोक्षीयमामृतात्. आणि आता छोटीशी पतंजलीची प्रार्थना म्हणायची. आज जागतिक योगा डे आहे, त्यामुळे पतंजली मुनींची प्रार्थना तर म्हणलीच पाहिजे. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरश्च वैद्यकेन योपाकरन्तु प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलिरानतोष्मि, पतंजलिं प्रांजलिरानतोष्मि. डोळे बंद ठेवायचे, डोळे बंद, श्वसन चालू, लांब श्वास घ्यायचे, लांब श्वास सोडायचे. शरीरातला थकवा दूर करायचा आहे, मनाला आणि बुद्धी सज्ज अवस्थेत येणार आणि सज्ज अवस्थेत हे आसन करणार आणि नंतर आराम अशी टाकून द्यायची आणि श्वास चालू ठेवायचा, लांब श्वास घ्यायचा, लांब श्वास सोडायचा. दीर्घ श्वसन करायचं एक तीन वेळेला. आता जो आपण वॉर्मअप केलेला आहे त्यामुळे जो आपल्या शरीरात थकवा निर्माण झालेला आहे किंवा आपलं शरीर एकदम थकल्यासारखं वाटत आहे, तर तो थकवा काढण्यासाठी आपल्याला दीर्घ श्वसन करायचं आहे. त्यासाठी आपण लांब श्वास घ्यायचा आणि लांब श्वास सोडायचा. जेवढा शक्य होईल तेवढा लांब घ्यायचा आणि तेवढ्या स्लोली श्वास बाहेर सोडायचा. तर घ्यायचं आपले शोल्डर आहे बरोबर आणि कमरेचा व्यायाम करायचा. पूर्ण कंबर आपल्याला सर्कलमध्ये फिरवायची. एक, रोटेशनमध्ये दोन.